नमस्कार मंडळी, rodwhil rane या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अर्थात तुम्हाला आता माझ्या मागे कुठलाही किल्ला दिसत नसेल, पण आपण आहोत दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडाच्या पायथ्याशी हिरकणीवाडीमध्ये. आता कसं आहे की रायगड सिरीज आता सुरू होते. रायगड सिरीजचा हा पहिला भाग आहे आणि रायगड प्रत्यक्ष फिरायला घेण्यापूर्वी किंवा तो अनुभवायला घेण्यापूर्वी तो रायगड नेमका काय आहे, महाराजांनी राजगड सोडून रायगड का निवडला, दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडाची भौगोलिक परिस्थिती काय आहे, किल्ल्यांवर जेव्हा खिंड, चौकी पहारे, मेट किंवा खळगा किंवा घरटं असे वेगवेगळे जेव्हा शब्द वापरले जातात त्याचे नेमके अर्थ काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग आपण किल्ल्यावर प्रत्यक्ष फिरून किल्ला समजून घ्यायला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय केलं की बऱ्याच महिन्यांपासून तुम्हाला माहिती आहे की रायगड सिरीजची चर्चा होती. बऱ्याच मंडळींनी सातत्याने सांगितलं की दादा रायगड झाला पाहिजे. त्यात अनेकांचं असंही म्हणणं होतं की दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगड होण्यापूर्वी दुर्गराज राजगड होणं फार महत्त्वाचं आहे. आणि एका अर्थी राजगडचं शूट झालं त्यामुळे काय झालं की रायगड करण्यापूर्वी ज जी तुलनात्मक आपल्याला त्याचं विश्लेषण करायचं होतं ते सुद्धा करणं फार सोपं झालं. तर आत्ता आपण रायगडच्या ह्या सगळ्या आजूबाजूच्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या समजून घ्यायला पाहिजे. ठीक आहे, आता आपण काही मॅप्स, हे बघा, हे काही नकाशे वगैरे आपण काढून ठेवलेले आहेत, ते मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी समजावतो. आता रायगड अभ्यासत असताना मला या दोन संदर्भ ग्रंथांचा फार त्यांनी मला मोलाची साथ दिली. एक तर रायगड दर्शन दुर्मिळ पुस्तकातून हा पूर्ण संचय, याच्यामध्ये जवळपास बारा पुस्तकांचं संकलन आहे. अर्थात संपादन कोणी केलं असेल तर आपले दुर्ग अभ्यासक आणि या क्षेत्रातलं अगदी मानाचं पान असं प्रके घाणेकर सर. जवळपास तुम्हाला सांगतो की बारा पुस्तकं आणि त्याच्यामध्ये दोन इंग्लिश पुस्तकांचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे. आता ती कुठली कुठली तीही तुम्हाला सांगतो. हे बघा, रायगड किल्ल्याचं वर्णन, रायगडची माहिती, राजधानी रायगड, रायगडचा मार्गदर्शक. एक काम करतो मी तुम्हाला त्यांचे लेखक पण सांगतो. रायगड किल्ल्याचं वर्णन गोविंद बाबाजी जोशी यांनी केलंय. रायगडची माहिती हे त्यावेळीचं पुस्तक गोगो टिपणीस यांनी एकोणीसशे सव्वीस साली तेव्हा लिहिलं होतं. रायगड किल्ल्याचं वर्णन जे म्हटलं गोविंद बाबाजी जोशी हे अठराशे पंच्याऐंशी सालचं आहे. राजधानी रायगड व्ही वा जोशी एकोणीसशे एकोणतीस सालचं आहे. रायगडचा मार्गदर्शक श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळानं त्यावेळी ते छापलं होतं एकोणीसशे पस्तीस. त्यानंतर रायगडावरील महाराजांच्या सिंहासनाची आणि इतर व्यवस्था श ना वत्स जोशी आणि वाईकर एकोणीसशे चाळीस आणि त्या काळामधलं ते आहे. त्यानंतर रायगड प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलेलं आहे. त्यानंतर माझे नाव रायगड ब म पुरंदरे एकोणीसशे एकसष्ट, चला रायगडला श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ एकोणीसशे अडसष्ट, रायगड प रा दाते एकोणीसशे चौऱ्याहत्तर, चला पाहू रायगड श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळानं त्यानंतर पुन्हा एकदा छापलं होतं जे एकोणीसशे ब्याण्णव साली, आणि हेनरी ऑक्झिडेनचं ऑक्झिडेन्स डायरी जी सोळाशे चौऱ्याहत्तर साली तेव्हा प्रसिद्ध झाली होती आणि ही समकालीन तेव्हाची म्हटली जाते, जेणेकरून म्हणजे इंग्रजांकडच्या ज्या काही सगळ्या नोंदी आहेत त्या फार त्याला ऐतिहासिक स्तरावर फार त्याला मान आहे. Book of Bombay, Bombay and Western India, James डगलसचं अठराशे त्र्याऐंशी साली. तर ही सगळ्या ह्या सगळ्या पुस्तकांचं एकत्रित संकलन या रायगड दर्शन पुस्तकामध्ये आहे. तर याचा याची फार मदत आपल्याला झाली. बरेचसे चित्र त्या काळातली आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात, ती मी तुम्हाला हळूहळू दाखवेनच त्यावेळची जी काही चित्र होती. ठीक आहे. त्याच्यानंतर दुर्गश्री आप्पा परब, तुम्हाला माहिती असतील की आप्पांसाठी रायगड म्हणजे दुसरं घर होतं. तर आप्पा परबांचं केले रायगड स्थळ दर्शन याही पुस्तकाची प्रचंड मदत झाली. आणि हे काही मॅप्स आपण इंटरनेटवरून साभार आपल्याला मिळालेले होते. तर त्याच्यापैकी एक ट्रेक क्षितिजचा हा पूर्ण मॅप आपल्याला फार त्याची मदत झाली. आपण काय केलं की रायगड आपण जेव्हा शूट करायचं ठरवलं तर रायगडावर काय होतं की तीन भागामध्ये आपण रायगड विभागला, कारण जेणेकरून एकतर इतका प्रचंड विस्तारलेला रायगड आहे तर तो जर तुम्हाला फिरायचा असेल, तो अनुभवायचा असेल तर त्याचा त्याचे टप्पे आपण तयार केले पाहिजे. तर आपल्याला काय होतं की गड फिरणं, गड अनुभवणं सोपं जातं. ठीक आहे. रायगडाचे हे बघा, या इथे आपण तीन भाग केले. एकतर आपण हा बघा इथून जगदीश्वराच्या पलीकडे, इवन बारा टाकीच्या पलीकडे आणि समाधीच्या पलीकडे कोळीम तलावाच्या अलीकडचा एक रांग मारली, ही बघा ही रेष मारलेली आहे आणि त्याच्या बाजूचा तो सगळा जो भाग आहे ना हा लष्करी विभाग म्हणून आपण तिकडे दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बाजारपेठेच्या पुढे म्हणजे अगदी जगदीश्वरापासून महाराजांच्या समाधीपासून अलीकडे बाजारपेठेपर्यंतचा जो भाग आहे तो आपण सामान्य नागरी विभाग म्हणून आपण त्याला म्हटलेला आहे. आणि बाजारपेठेच्या अलीकडे होळीचा माळ आणि ही जी सगळी जो सगळा राजविभाग आहे त्याला आपण मुख्य राजधानी विभाग म्हणून म्हटलेला आहे. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा संवेदनशील आणि अतिसंवेदनशील असे दोन प्रकार येतात. बाजारपेठ आणि होळीचा माळ हे संवेदनशील येतात, तर त्याच्या पुढे नगारखान्यापासून महाराजांचा राजवाडा असेल, राणी वसा असेल, मेना दरवाजा, पालखी दरवाजा, गंगासागर तलाव किंवा कुशावर्त ह्या सग ह्या सगळ्या गोष्टी अतिसंवेदनशील भागात येतात, कारण तिकडे प्राईम लोक राहायची, म्हणजे महाराज तर असायचे पण महाराजांसोबत जी सगळी रा राजघराण्यातली सगळी मंडळी होती किंवा अष्टप्रधानातली सगळी मंडळी होती जी प्राईम महत्त्वाची होती, तर ती सगळी तिथे राहत होती, त्याच्यामुळे त्याला आपण अतिसंवेदनशील विभाग म्हणतो. ठीक आहे. आता काय आहे की रायगड बघ पाहत असताना बऱ्याच गोष्टी समोर येत असतात, ठीक आहे, बरेच कठीण कठीण शब्द येत असतात, तिथे आपण जाऊ, पण रायगडची प्रभावळ समजून घेणं फार महत्त्वाची आहे, तर तीही समजून घेऊ. पहिलं काय करू आपण, पहिलं आपण रायगडाचं जे आपण काय म्हणता येईल की रायगडाचं जे लोकेशन आहे किंवा भौगोलिक स्थान आपण म्हणतो, तर ते समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. रायगडाच्या आजूबाजूला तीन एरियाज आपण म्हणू की त्यावेळची ती तीन नावं होती. एक म्हणजे हपसान, दुसरं शिरठाण आणि तिसरी जावळी. आणि या तिन्ही ठिकाणांच्या अगदी मधोमध होता तो रायरी. त्याच्यामुळे रायरी किंवा राय रायगड हा स्वराज्यासाठी महाराजांनी का निवडला हे पाहणं फार औत्सुक्याचं आहे आणि फार महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामागे महाराजांची वैचारिक जी प्रगल्भता आहे ती आपल्याला दिसून येते. आता हपसान म्हणजे काय की हबशी लोकांचा, म्हणजे ॲबेसिनियामधून जी सगळी हबशी मंडळी आली, सिद्धी वगैरे जे सगळे मुरुड जंजिऱ्याचे सिद्धी, आणि त्या सगळ्या भागाला हपसान म्हटलं जातं, कारण आदिलशाहीच्या नेतृत्वाखाली किंवा अधिपत्याखाली हा सगळा जो समुद्राचा भाग होता हा हबशांना दिलेला होता, त्याच्यावर त्यांचं सगळं प्रभुत्व होतं. अर्थात त्यांचं त्यांचं नेतृत्व हे आदिलशहाकडे होतं, ठीक आहे, त्यावेळी. त्याच्यानंतर जे येतं ते शिरठाण. शिरठाण म्हणजे काय, शिर म्हणजे सगळ्यात पुढे असलेले, म्हणजे आघाडीवर असलेलं सैन्य आणि त्यांचं ठाणं, ओके. त्याच्यामुळे त्यावेळी शिर्के जे होते तर त्यावेळी त्या भागातलं त्यांच्या त्यांचं प्रभुत्व होतं शिर्क्यांचं, आणि त्या शिर्क्यांचं शिरठाण होतं. ठाणं म्हणजे तिकडची जागा त्यांची, ठीक आहे. ते इथे आपण काय म्हटलं की शिर म्हणजे सैन्याची आघाडी, बिनीचे वीर, आणि ठाणं म्हणजे ठाणं किंवा ते ते प्रदेश. त्याच्यामुळे शिर्क्यांचा हा जो सगळा मुलूक होता त्याचे अधिपती राय इवन रायरी हा ॲक्च्युली शिरठाणामध्ये येतो. तर या रायरीचे सगळ्यात पहिले जे स्वामी होते किंवा त्याचे मालक होते हे शिर्के होते. तर त्यावेळी त्याच्यामध्ये येणार हे शिरठाण. आणि तिसरं नदी आणि देशमातेवरील कोयना नदी आणि वारणा नदी यांचा मावळतीचा भूभाग म्हणजे जावळी. तर हा जावळीचा सगळा परिसर तुम्हाला माहिती असेल की जावळीचे मोरे हे त्यावेळी उन्मत्त झाले होते आणि त्यांचा पाडाव करून महाराजांनी जावळी स्वराज्यात दाखल केली. आणि त्याच्यानंतर रायरीचा डोंगर जेव्हा त्यांना दिसला तेव्हा त्यांना कुठेतरी वाटलं की ही अशी मोक्याची जागा आहे जिथून कोकण सुद्धा जवळ आहे आणि जिथून घाटमाथा सुद्धा जवळ आहे. त्यामुळे महाराजांनी तिथे, मग याला म्हणता येईल की आपल्याला दूरदृष्टी की मला माझ्या स्वराज्याच्यासाठी एक सुरक्षित जागा लागेल, तख्ताची जागा लागेल, मग ती रायरी असू शकते. तर हे भौगोलिक स्थान फार महत्त्वाचं आहे. आता बघा कसं आहे की ते काय कला रेखांश वगैरे अक्षांश वगैरे हे मी तुम्हाला सांगू शकतो, पण हे फार टेक्निकल आहे, त्याच्यासाठी आपणचं तुम्ही किल्ले रायगड स्थळ दर्शन नक्की ते घ्या. त्याच्यानंतर रायगडची प्रभावळ मी म्हटलं, रायगडच्या प्रभावळीमध्ये उपदुर्गसुद्धा आहेत की जे संरक्षक, रायगडाचे संरक्षक म्हणून काम करत होते. पहिलं म्हणजे आपण दिशादर्शन पाहून घेऊ. रायगडाच्या पूर्वेला राजगड, तोरणा आणि लिंगाणा आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आग्नेयला मकरंदगड आहे, किल्ले प्रतापगड आहे, किल्ले कांगोरी आहे, किल्ले चंद्रगड आहे आणि किल्ले कावळा आहे. ठीक आहे. दक्षिणेला किल्ले सोनगड, किल्ले चांभारगड आणि नैऋत्येला किल्ले पालगड, किल्ले मंडणगड, किल्ले महाड, किल्ले बाणकोट, पश्चिमेला सिंधू सागर आहे पूर्ण, वायव्येला किल्ले तळगड, घोषाळगड, दुर्ग जंजिरा, किल्ले शामराजगड, पद्मदुर्ग, अवचितगड, बिरवाडी, सुरगड आणि उत्तरेला मानगड आणि विश्रामगड. म्हणजे जवळपास पंधराहून अधिक किल्ले रायगडावरून दिसतात जर पूर्ण वातावरण एकदम व्हिजिबल असेल तर. पण हे झाले आजूबाजूला दिसणारे किल्ले. उपदर्शक जे ह्याचे किल्ले आहेत, कशाचे, रायगडाचे, तर ते कुठले कुठले असतील तुम्हाला सांगतो मी. पन्हाळे दुर्ग जो रायगडापासून अडतीस किलोमीटरवर आहे, दासगावचा किल्ला किंवा भोपाळगड चौतीस किलोमीटर आहे, मानगड अठ्ठावीस किलोमीटर आहे, कोकणदिवा अकरा किलोमीटर आहे, लिंगाणा छप्पन्न किलोमीटर आहे, कावळा पन्नास किलोमीटर आहे, मंगळगड पन्नास किलोमीटर, चांभारगड चोवीस किलोमीटर आणि सोनगड पस्तीस किलोमीटर आहे. ठीक आहे, चोवीस किलोमीटर आणि पस्तीस किलोमीटर. हे बघा इथे इथे थोडं पुढे या. हा बघा, हा रायगड तुम्हाला दिसतोय. रायगडाच्या आजूबाजूला हा मानगड, हा कोकणदिवा, हा लिंगाणा, तोरणा आणि राजगड तसे प्रभावीच्या संरक्षक दुर्गांमध्ये येत नाही, पण एक रायगडाला घेरा घालून कुठले कुठले किल्ले त्याच्यामध्ये तोरणा आणि राजगड सुद्धा त्या तिथे समाविष्ट करून घेण्यात आलेला आहे. इथे कावळ्या किल्ला आहे, इथे मंगळगड आहे, ठीक आहे, इथे चांभारगड आहे, इथे सोनगड आहे, दौलतगड आहे आणि हा पन्हाळगड आहे. जर तुम्हाला अगदी डिटेलमध्ये पाहिजे हे सगळं पाहायचं असेल ना तर साधं आहे, गुगल मॅपवर जा. मी जे एक एक किल्ले आता जी नावं घेतली, ठीक आहे, ते सगळे टाका, तर ते जसं रूट बनवत जाईल ना गुगल मॅप, तसं तुम्हाला लक्षात येईल की रायगड मधोमध राहतोय आणि हे सगळे किल्ले त्याच्या गोलाकार फिरलेले आहेत आणि हे सगळे प्रयोग आम्ही गुगलवर करून झालोय, म्हणून हे मॅप तुम्हाला समजून घेण्यासाठी आपण ठेवले. ठीक आहे, आता हे सगळं झालं एकंदर तुम्हाला लक्षात आलं की हपसान, शिरठाण आणि जावळीच्या मधोमध रायगड आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता आपण पाहिल्या. त्याच्यानंतर आजूबाजूचे किल्ले किती किती किलोमीटर रेंजमध्ये आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, आता रायगडावरचं बरेच असे शब्द आहेत जे मी तुम्हाला म्हटलं की ते समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. पहिलं म्हणजे ना आपण त्यातला ना खळगा खळगा समजून घेऊया, कारण त्याच्यासाठी मी खास मॅप आपण केलेला आहे. या इथे जवळ या.
आता रायगडावर जवळपास हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा खळगे आहेत. ठीक आहे, आता त्या खळग्यांची नावं सांगतो. हा बघा, हा आहे काळकाईचा खळगा, इथे कोंडेखळीचा खळगा, बाराटाकीचा खळगा, हा आहे भवानीचा खळगा, त्याच्यानंतर इथे माडाचा खळगा, सातबिनीचा खळगा, निवडुंगाचा खळगा, टकमकीचा खळगा, महाद्वाराचा खळगा आणि हिरकणीचा खळगा. आता खळगा म्हणजे काय, तर तुम्ही हरिश्चंद्रगड पाहिला असेल आणि हरिश्चंद्रगडावरचा कोकण कडा सुद्धा पाहिला असेल, तर तो जो असा किल्ल्याला अशा पद्धतीने जो एरिया तयार होतो बघा, म्हणजे जिथे डायरेक्ट फॉल असतो, आलं लक्षात, तर तो खळगा असा तयार होतो, बेचकं सुद्धा म्हणता येईल त्याला. तर असे दहा खळगे रायगडाच्या आजूबाजूला आहेत. मग त्याच्यामध्ये काही एरिया वाईज खळगे आहेत, जसं काळकाईचा डोंगर समोर आहे, त्याच्या समोरचा जो खळगा आहे तो काळकाईचा खळगा आहे. आणि यापैकी बऱ्याच खळग्यांवर पहारे सुद्धा आहेत, जसा काळकाईचा पहारा आहे, त्याच्यानंतर बाराटाकीचा पहारा आहे, भवानीचा पहारा आहे. तर असे पहारे सुद्धा तिथे आजूबाजूला आहेत, हे आपल्याला पाहायला मिळतं. तर खळगा म्हणजे तुम्हाला समजला की जे मधलं दोन डोंगरांच्या मध्ये जेव्हा एक बेचकं तयार होतं किंवा असा एक ओव्हरहँग तयार होतो, त्याला आपण खळगा म्हणतो. त्याच्यानंतर खळगा झाला की आपल्याला मेट, पहारे, चौकी, खिंड अशा अशा गोष्टी सुद्धा पाहिजेत. खिंड जर तुम्हाला माहिती असेल तर रायगडावरची सुप्रसिद्ध खिंड आहे ती वाळूसरेची खिंड. ठीक आहे, ज्या ठिकाणाहून हिरकणी कड्यावरून ती उतरली आणि त्याच्यानंतर ती कुठे उतरली तर त्या वाळूसरे खिंडीमधून उतरली. तर ती खिंड आणि त्याच्या आधी एक खिंड प्रचलित होती ती म्हणजे आपल्या चित दरवाजाची खिंड. चित दरवाजा आजही अस्तित्वात आहे आणि तो तेव्हाही अस्तित्वात नव्हता. तिथे होती ती खिंड आणि ती खिंड सुरक्षित राखण्यासाठी तयार करण्यात आला होता तो खूप लढा बुरुज. ठीक आहे, खिंड तुम्हाला लक्षात आली. त्याच्यानंतर एक लक्षात घ्या की पहारे म्हणजे मेट, पहारे आणि चौक्या या समजून घ्या. आता चौक चौक्या ज्या असतात त्या कुठे असतात तर त्या घेऱ्याच्या बाहेरून असतात. जसं रायगडाला कोंजरच्या सावंतांची चौकी आहे, तर त्या पद्धतीने रा कुठल्याही किल्ल्याचा एक घेरा असतो. ठीक आहे, घेरा कसा असतो, त्या किल्ल्याच्या आजूबाजूला जी गावं येतात तर ती सगळी त्या घेऱ्यामध्ये येतात. रायगडचा घेरा हा जवळपास तुम्हाला सांगतो, हा बघा, हा कोंजर हा इथून हा रायगड आहे, तर हा एवढा अगदी सांदोशी, वारंगी आणि ही सगळी गावं जी आहेत ना तर ती रायगडच्या घेऱ्यामध्ये येतात. तुम्हाला मी ती नावं पण स्वतंत्र लिहून ठेवलेली आहेत.
मला ती जर लगेच मिळाली तर मी तुम्हाला दाखवतो. थांबा दोन मिनटं होल्ड करा. हां, हे बघा, पाचाड, छत्री निजामपूर, त्याच्यानंतर रायगडवाडी, वाघेरी, वारंगी, आमडोशी, वायसुरे, वाघोली, कोंझर हे सगळे रायगडच्या घेऱ्यामध्ये यायचे. तर त्या घेऱ्याच्या बाहेरून जो पहारा असायचा तिथे चौक्या असायच्या. ठीक आहे. त्याच्यानंतर पहारे, पहारे हे किल्ल्याच्या सॉरी किल्ल्याच्या वर आणि मेट, मेट म्हणजे काय असतं की एक छोटीशी सपाट जागा असते. आता आपण मेट म्हणजे या रायगड दर्शनामध्ये जिथे शनावत्स सॉरी शनावत्स यांचं जे आहे रायगडावरील शिवाजी महाराजांच्या सिंहासनाची आणि इतर व्यवस्था, त्याच्यामध्ये मेट म्हणजे माचीपेक्षा लहान, म्हणजे जिथे चौकीपुरती तरी सपाटी आहे. आता ह्या चौकीपुरती सपाटीचा जो भाग आहे ना तो तुम्हाला मी मदार मोर्चाला दाखवेन. आपण मदार मोर्चाला ती चौकीपुरतीची जागा आहे तिथे च ती मेट होतं तिथे आणि त्या मेटे त्या मेटेवर पहारा होता. तर मेट म्हणजे तुम्हाला लक्षात आलं माचीपेक्षा जी लहान जागा असते मेट. आता आम्ही लेज म्हणून एक शब्द वापरतो क्लाइम्बिंगमध्ये प्रस्तरारोहण करताना, की लेज अशा ठिकाणी निर्माण करायची की जिथे पाच सहा लोक राहू शकतात. तर मग मेट असं आहे की जिथे माची, आता माची तुम्हाला माहिती आहे राजगडावर तुम्ही माची पाहिली असेल की किती प्रशस्त माची असतात, किंवा पद्मावती माची, कॉम्पॅक्ट माची आहे, मग त्याच्यापेक्षा थोडीशी लहान जी जागा आहे त्याला आपण मेट म्हणून म्हणतो. मेट, पहारे, चौक्या. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या. मेटावर जे पहारेकरी असतात त्यांना एक पर्टिक्युलर एरिया दिलेला असतो, त्यांच्यावर जबाबदारी असते की त्या भागामध्ये तुम्ही पहारा देत राहायचा आणि होशियार जागते रहो असा जो पहारा तुम्ही दिला, त्याच्यानंतर पहाऱ्यावर वरती जी लोकं असतात त्यांना तो आवाज पोचतो की हां बाबा खाली तिथे पहारे चालू आहेत. ठीक आहे, तर असं ते कम्युनिकेशन पण त्या ठिकाणी असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पहारे म्हणून आता काही पहाऱ्यांची नावं आहेत, ही बघा किती पहारे दिले, जवळपास चोवीस पहारे अख्ख्या रायगडावर आहेत. ठीक आहे, आंब्याचा पहारा, कळकीचा पहारा, काळकाई खिंडीतला पहारा, केळीचा पहारा, कोठीचा पहारा, गणेश पहारा, घरबीडची पहारा, चिलकताचा पहारा, जावळीचा पहारा, टकमकीचा पहारा, धोंडीचा पहारा, नांदगिरीचा, निसनीचा पहारा. निसनीचा पहारा आपण तिथे गेलो होतो, वाट अत्यंत बिकट अशी आहे, तुम्हाला ती पुढच्या भागात I think तिसऱ्या किंवा चौथ्या भागात ती पाहायला मिळेल. ठीक आहे, वाघ दरवाजाचा पहारा, हौदाचा पहारा, अशा जवळपास चोवीस असे पहारे आहेत. या पहाऱ्यांचा कशा पद्धतीने उल्लेख केला आहे की या पहाऱ्यांवर दोन बरकंदाज नेहमी बार भरून उभे राहतात. बरकंदाज म्हणजे काय? बरकंदाज म्हणजे जे ज्यांच्या हातात बंदूक आहे, तीरंदाज म्हणजे ज्यांच्या हातात धनुष्य आहे, आणि तोपची म्हणजे जे तोपे तोप चालवण्यासाठी ज्यांची नेमणूक केली आहे ते. हे आता तुम्हाला पुढे जाऊन नाणे दरवाजाचे ते मी विस्तृत सांगेनच. त्याच्यानंतर मेटं कुठली होती रायगडावर? आंब्याचं मेट, कोठीचं मेट, चाहुडीचं मेट, म्हशाचं मेट आणि सावत्याचं मेट. ठीक आहे, आता टप्पे कशा पद्धतीने सांगितले रायगडावर, तर गंगासागर आहे, एका बाजूला चित दरवाजा आहे, दुसऱ्या बाजूला नाणे दरवाजा आहे. आणि चार दरवाजे सांगितलेत, चित दरवाजा, नाणे दरवाजा, महादरवाजा आणि वाघ दरवाजा. हम्म? तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या. बरं, खास गोष्ट म्हणजे जसं राजगडावर आपल्याला विविध भागांमध्ये सदरा पाहायला मिळाला, जिथे सभागृह असतं, जिथे कुठल्याही क्षणी महाराज जाऊन त्या त्या जागेवर तिथला तिथला काही जर न्यायनिवाड्याचा प्रसंग असेल तर तो जर करू शकत असतील, अशा रायगडावर सुद्धा सदरा निर्माण करण्यात आल्या होत्या. त्याचा त्याचा आकडा होता बारा. कोंडेखळीचा एक सदर होती, घलकीची एक सदर होती, टोकाची सदर होती, निगुडदराची सदर होती, बाराटाकीची सदर होती, महाराजाची सदर होती, मुसीची, राजहुडा वाघदरा, हिरकणी आणि मालची अशा सदरा तिकडे होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्या लक्षात. ठीक आहे, हे सगळे तुम्हाला खळग्या तुम्ही पाहिला. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण प्रभावळीतले किल्ले सगळे पाहिले. इथे आपण बघा पुन्हा एकदा जवळ या, हा सगळा किल्ल्याचा घेरा तुम्ही पाहिला. ठीक आहे, आपल्याला दोन वाट आहेत, गडावर जायचं असेल तर पायी जायचं असेल तर दोन वाट आहेत, एक तर चित दरवाजाची वाट आणि नाणे दरवाजाची वाट. ठीक आहे, ह्या तुम्ही समजून घ्या. आणि आता तुम्ही रोपवेने सुद्धा खरं तर वरती जाऊ शकता. मला वाटतं एक छान श्लोक इथे आहे, तो श्लोक सांगून आपण हा भाग सांगतेकडे नेऊया. कारण सांगता होण्यापूर्वी मी तुम्हाला म्हटलं तसं की भौगोलिक स्थान, त्याच्यानंतर राजकीय, आर्थिक, सामाजिक अशा सगळ्या दृष्टिकोनातून राजगड सोडून महाराजांनी रायगड का निवडला हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे. तत्पूर्वी फक्त हा श्लोक छान आहे, तो ऐकून घ्या. न दुर्गम दुर्गमित्येव दुर्गमं मन्यते जनः तस्य दुर्गमता सैव यत प्रभुत्यस्य दुर्गमः. याचा अर्थ आहे की दुर्गाला केवळ दुर्ग म्हणूनच लोक दुर्गम मानत नाही, तर त्याचा स्वामी दुर्गम असणं हीच त्याची दुर्गमता आहे. म्हणजे रायगड जो तुम्हाला हा दुर्ग दुर्गेश्वर दिसतोय तो केवळ आणि केवळ या दुर्गदुर्गेश्वराचा स्वामी अर्थात छत्रपती शिवाजी महाराज हे तितके दुर्गम होते, त्यांच्यात तेवढं वाघाचं काळीज होतं, म्हणून तो दुर्गदुर्गेश्वर हा खऱ्या अर्थानं दुर्गम आहे. आलं लक्षात? आता आप्पांनी काही गोष्टींबाबत विवेचन केलेलं आहे आणि आमची आम्ही पण त्या त्यावर जेव्हा चर्चा केली की राजगड सोडून रायगडच का, तर आम्हाला सुद्धा ही कारणं आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत रिलेट करू शकलो. पहिलं लक्षात घ्या की राजगड का सोडावा लागला महाराजांना, कारण जवळपास आदिलशहा आणि मोगल हे जवळपास राजगडापर्यंत पोचले होते. तुम्हाला कल्पना असेल तर पुरंदरचा जो तहच मुळात झाला तो अगदी पुरंदरावर हल्ला जवळपास मुघलांचा आला होता आणि पुरंदरापासून काहीच अंतरावर राजगड होतं. त्या बाजूने त्याच्या पूर्वी शाहिस्ते खान शाहिस्ते खान आला होता जवळपास पुण्यात लाल महालावर, बरोबर आहे. अफजल खान सुद्धा अगदी प्रतापगडापर्यंत येऊन पोचून गेला होता. त्याच्यामुळे राजगड त्या तुलनेत कितपत सुरक्षित राहील आगामी काळामध्ये हे फार समजणं कठीण होतं. त्यामुळे राजगड तुम्ही पाहिलाय की तो किती प्रचंड पसरलेला आहे, पण शेवटी राजा आहे, तख्त आहे, बरोबर आहे. आजूबाजूला काहीतरी सुरक्षेच्या दृष्टीने काय म्हणता येईल की त्याचं त्याचा पण विचार आपल्याला करावा लागतो प्रॅक्टिकली. म्हणजे राजांचा सगळ्यात जास्त जीव जर कुठल्या किल्ल्यावर जडला होता तर तो दुर्गराज राजगडच होता, कारण जवळपास पंचवीस ते तीस वर्ष महाराजांनी तिकडे काढली. आलं लक्षात. त्याच्यानंतर वाढत्या स्वराज्याचं संवर्धन करण्यासाठी किल्ले राजगडची भूमी फार छोटी पडत होती. आजूबाजूचा परिसर म्हणजे तुम्हाला जर तुमचं विश्व निर्माण करायचं असेल तर तुम्हाला थोडं सेंट्रलाइज व्हावं लागतं आणि तिथून तुम्हाला तो सगळा कारभार हाकायचा असतो. तर त्या दृष्टिकोनातून राजगड थोडासा अपुरा पडायला लागला होता. राजगडच्या भोवताली अनेक असे वतनदार होते की जे शेवटपर्यंत त्यांचं थोडंसं उन्नीस बीस प्रेम होत होतं ते स्वराज्य की आमचं वतन, स्वराज्य की आमचं वतन. म्हणजे एका ठिकाणी कान्होजी जेधे ज्यांनी आपल्या मुलांसकट आपलं अख्खं वतन महाराजांच्या पायावर चरणाशी अर्पण केलं, आणि दुसरीकडे काही असे वतनदार सुद्धा होते की ज्यांना ते वतनाचं प्रेम सुटत नव्हतं. आणि वतनाच्या प्रेमापोटी स्वराज्यानं एक छत्रपती गमावले, त्याहून मोठी शोकांतिका काय असो. किल्ले राजगडच्या किल्ले राजगड देशावर असल्यामुळे आदिलशाही मोगल घोडदळास, पायदळास, तोफखानास, रसद पुरवठ्यास राजगडच्या पायथ्यापर्यंत येणं सुलभ होतं. राईट. हा एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे की राजगड सह्याद्रीच्या वरच्या रेंजवर आहे, त्याच्यामुळे तिकडे पोहोचण्यासाठी कुठूनही तुम्ही लवकर ॲक्सेस होता. रायगडावर जर यायचं असेल तर तुम्हाला कुठूनही यायचं असेल तर तुम्हाला एक घाट कुठला तरी उतरावाच लागू शकतो. त्यामुळे रायगड त्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे की जर तुम्हाला कुठल्याही शत्रूला जर अडकवायचं असेल तर त्याला तुम्ही एखाद्या घाटात आणा, मग तो रडतोंडीचा असेल किंवा असे असंख्य घाट आहेत आपल्या स्वराज्यामध्ये की जे शत्रूला रडण्यास भाग पाडतात. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बरं उंबरखिंड तुम्हाला माहिती आहे की जी रायगडापासून जवळ आहे आणि वाटेवरच लागते, तर तेही म्हणजे मी घाटाचं तुम्हाला महत्त्व सांगण्यासाठी उंबरखिंडीची आठवण झाली. आता किल्ले राजगड चौहंगाने मोकळा होता, विस्तृत होता, त्यामुळे संरक्षित राखणं काहीसं कठीण होतं. तुम्ही जर राजगड बघितलं असेल तर एका बाजूला संजीवनी माची जाते साडेतीन किलोमीटर, एका बाजूला सुवेळा माची जाते दोन अडीच किलोमीटर. तर अशावेळी एखादी माची जर कुठला शत्रू जर फोडण्यास यशस्वी ठरला तर त्याला किल्ल्यावर प्रवेश करणं फारच सोपं होतं ना, कारण एक म्हणजे सुवेळा माचीपासून डुबा जर डुब्याचं एक संरक्षण सुवेळा माचीला आहे, सं संजीवनी माचीपासून जर कोण आलं तर त्यांना बालेकिल्ल्याला ॲक्सेस आहे. पद्मावती माचीवरून जर पद्मावती माचीचा दरवाजा फोडायला कोणी यशस्वी ठरलं तर त्याला सुद्धा बालेकिल्ल्याला ॲक्सेस आहे. तर त्या दृष्टिकोनातून संरक्षित राखणं राजगड हे फार थोडंसं जिकरीचं होत चाललं होतं. आता त्याच्यानंतर रा रायगडावर आपण येऊया की रायगड मग का निवडला, तर रायगड एकतर कोकणात होता आणि सह्याद्रीची हजार मीटर उंच भिंत ओलांडल्याशिवाय, म्हणजे मी जसं मगाशी म्हटलं की घाट वाट एखादी उतरल्याशिवाय किंवा तो सह्याद्रीचा कातळकडा उतरल्याशिवाय रायगडावर पोहोचणं कोणासाठीही कठीणच होतं. त्याच्यानंतर राज्याभिषेकानंतर स्वराज्याचा आर्थिक स्थैर्य ते राखण्यासाठी महाराजांना कुठेतरी पश्चिम किनारपट्टीची जी जो काही सगळा व्यवहार होता, तो सगळा तिकडचा जो उद्योग व्यापार मार्ग जो होता त्याच्यावर कंट्रोल ठेवणं अत्यंत गरजेचं होतं. त्यासाठी समुद्रापासून जवळ असणं अत्यंत गरजेचं होतं. त्यामुळे रायगड महत्त्वाचा होता. त्यानंतर शिर्के, सावंत, दळवी, सुर्वे, मोरे हे सगळे रायगडच्या भोवतालची जी सगळी मंडळी, मोठी मातब्बर सरदार मंडळी होती, ती सगळी महाराजांच्या आधिपत्याखाली महाराजांचं मांडलिकत्व त्यांनी स्वीकारलेलं होतं. त्यानंतर किल्ले रायगड हा निसर्गतः बेलाग, उत्तुंग, विस्तृत आणि काळ नदीच्या पात्रामुळे खंदकयुक्त सुद्धा बनला होता. काळ नदीचं खोरं तुम्हाला पुढे पण पाहता येईल. मी तुम्हाला महादरवाजाच्या उजव्या बाजूला एक तटबंदी जाते, तिथून मी तुम्हाला काळ नदीचं खोरं दाखवेन. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि पाचवं कारण, आरमार, बंदर, घाट, टोपीकरांची आयात निर्यात आणि या सगळ्यावर नियंत्रित राखण्यासाठी स्वराज्याच्या केंद्रभागी रायगड हा दुर्ग म्हणून महत्त्वाचा होता. आलं लक्षात? तर ही सगळी काही कारणं आहेत आणि आम्ही सुद्धा जेव्हा चर्चा केली तेव्हा हीच जवळपास याचंच साधर्म्य असलेली कारणं आम्हाला दिसून आली. तर हे सगळं रायगडचं हा सगळा इतिहास, रायगडच्या रायगडवर आपण काय काय पाहणार आहोत या सगळ्या गोष्टी आणि रायगड महाराजांनी का निवडला या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता लक्षात आल्या असतील. ठीक आहे. आता आपण काय करूया की जिथून रायगडची सुरुवात होते त्या कोंझरच्या सावंतांच्या चौकीला आपण जाऊया इथून. आणि तत्पूर्वी मी काय करतो की मी तुम्हाला म्हटलं की मी रायगडच्या पायथ्याशी येतात ते तुम्हाला दाखवलं सुद्धा पाहिजे. तर आपण एक काम करूया, तुम्ही या, मी तुम्हाला दाखवतो. ते बघा, समोर तुम्हाला तो रोपवे दिसतोय बघा. हा हा रोपवेचा मार्ग आहे आणि वाळूसरे खिंड आहे ना, तर इथे इथूनच समोरून ती बाहेर पडते. आम्ही तिथून आलो होतो वाळूसरे खिंडीतून. हा बघा, हा जो तीव्र उतारा ना, तिकडे हे श्री श्रीगोंदे टोक आहे त्या बाजूला, जिथे रोपवे वर जातो ते श्रीगोंदे टोक आहे. इथे तुम्हाला हा पोटल्याचा डोंगर दिसत असेल जो फितूर झाला आणि ज्याच्यामुळे रायगड पडला. तर हा हा पोटल्याचा डोंगर, तो गुहिरीचा डोंगर, रायरी आणि गुहिरी जे म्हटलं जातं, हा रायरीचा डोंगर, तो गुहिरीचा डोंगर, हा काळकाईचा डोंगर, हा पोटल्याचा डोंगर. ठीक आहे. आणि मला वाटतं हे बघा, हिरकणी अंगण अगदी हिरकणी वाडीमध्येच आहे आणि आम्ही तिकडेच वास्तव्यास होतो. आणि हे बघा, हा सगळा आमचा दोन तीन दिवसाचा पसारा, म्हणजे असं सगळं चार्जिंग आणि सगळ्या गोष्टी इथे लावलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या आता अभ्यासाच्या सगळ्या गोष्टी. इथून जर तुम्ही बघा, हा रायगडचा ॲक्च्युली मागचा भाग सुद्धा फार मस्त दिसतो, त्याच्यामुळे चित दरवाजा, नाणे दरवाजा आणि नाणे दरवाजा मार्गे मदार मोर्चा असेल किंवा अंधारी लेणी असेल किंवा पुढे गेल्यानंतर आपल्याला लागतो तो मारगिरीचा बुरुज, चोरदिंडी, निसणीचा पहारा, लोखंडी स्तंभ, बाजारपेठ अर्थात हुजूर बाजार. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या एका बाजूने कव्हर झाल्यात. हे पहिलं स्केड्यूल होतं माझं तीन दिवसाचं. त्याच्यापूर्वी आम्ही दोन दिवस आलो होतो आणि आम्ही अक्षरशः वेड्यासारखे चालत होतो. अगदी भवानी कडा शेवटपर्यंत, भवानी मंदिरापर्यंत चालून आलो, या बाजूला हिरकणी बुरुजापर्यंत चालत आलो. आणि आत्ता पुढच्या भागा म्हणजे पुढे जेव्हा आम्ही स्केड्यूलला येऊ तेव्हा आपल्याला वाघ दरवाजा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी शूट करायच्या आहेत. भवानी कडा किंवा हिरकणीचा बुरुज या सगळ्या गोष्टी अजून शूट करण्याच्या बाकी आहेत. पहिल्या स्केड्यूलमध्ये आता रायगड समजून घेणं फार महत्त्वाचं होतं. आता आपण जाणार आहोत सावंतांची चौकी पाहायला, त्याच्यानंतर वाघबीळ पाहूया. वाघबीळ पाहून झाल्यानंतर रायगडवाडीमध्ये जी बाजारपेठेची काही ज्योती दिसतात ती शोध शोधूया, ती सापडतायत का बघूया. आणि पाचाडचा कोट, राजमाता जिजाऊंचा पाचाडचा कोट आपण पाहूया. तो पाहून हा पुढच्या भागात आपल्याला पाहायचा हे सगळं. आणि ते पाहून झाल्यानंतर मग तिसऱ्या भागामध्ये तुमची सगळी प्रतीक्षा संपेल आणि तुम्ही प्रत्यक्ष आपण तुम्ही आम्ही आपण रायगड फिरायला सुरुवात करूया, अनुभवायला सुरुवात करूया. तुर्तास तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराज.